Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा शहरातील सर्व रस्ते खड्डेमय झाले असून शहरातील मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. खड्ड्यामध्ये साठवलेल्या पाण्यामध्ये कागदाच्या होडी सोडून नगरपरिषद प्रशासनाचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला. ऐतिहासिक वारसा लाभलेलं परांडा शहर भुईकोट किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे राज्यातील त्याचबरोबर देशातील पर्यटक भेट देण्यासाठी परांडा शहरात येतात, पण रस्त्यातील रस्त्यांमुळे घोर निराशा होते. शहरातील ST stand ते बार्शी रोड तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कुर्डुवाडी रोड या मुख्य रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. याच मार्गावर परांडा शहरातील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय, जिल्हा परिषदेच्या शाळा, अनेक खासगी रुग्णालय, शहराची मुख्य बाजारपेठ, ST स्टँडसाठी जाणारा मुख्य रस्ता असून कायम या मार्गावर वाहतूक कोंडी होत असते. रस्त्यावर असलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे या मार्गावर कायम अपघात होतात. शहरातील एकही रस्ता सुस्थितीत नसून सर्व रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. नगर परिषदेला वारंवार या रस्त्यावरील दुरावस्थेबद्दल लक्ष वेधण्याचं काम केलं असून प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय. गेल्या कित्येक वर्ष प्रशासन शहरातील मुख्य रस्ते कायमस्वरूपी दर्जेदार बनवू शकले नाही. मागील काही दिवसांमध्ये सातत्याने पाऊस होत असून पावसाचं पाणी खड्ड्यांमध्ये साठल्यामुळे अनेक वेळा नागरिकांचे अपघात झाले आहेत. डांबरी रस्त्यावर मुरुम टाकणारी एकमेव परांडा नगर परिषद असावी. मुरुम टाकल्यामुळे संपूर्ण रस्ते चिखलमय खडतर झाले आहेत. सर्वसामान्य जनतेस रस्त्याने चालणे देखील मुश्किल आहे. या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून नगर परिषद प्रशासनाचा निषेध म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परांडा शहरातील मुख्य रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पेपरपासून तयार करण्यात आलेल्या होडी सोडून निषेध नोंदवण्यात आला. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, जिल्हा उपाध्यक्ष मोहन बनसोडे, परांडा शहराध्यक्ष किरण बनसोडे, मुक्तार हवरे, प्रफुल्ल चौतमहाल, बाळासाहेब बोकेफोडे, लतीफ पठाण, बाबा बनसोडे, शिवाजी शिंदे, काशीनाथ वाघमारे, सतीश बनसोडे, अमीन पठाण तसेच विराज बनसोडे, रुपाली बनसोडे, स्वराज बनसोडे, गीता बनसोडे, संध्या बनसोडे, पायल बनसोडे या लहान मुला मुलींनी देखील सहभाग नोंदवला. कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. रविवार आठवडी बाजार वाहतूक कोंडी असल्यामुळे आंदोलन चर्चेचा विषय ठरले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.